हिजड्यांचा आशीर्वाद घेणं हे खूप चांगलं असतं, कारण ते हिजड्यांचा जर आशीर्वाद घेतला तर आपल्या आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही. आपलं सगळं भरभराट, धन दौलत, संपत्ती, संतती सगळं मिळतं, कारण त्यांना प्रभू रामचंद्राचं वरदान आहे. प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासाला चालले होते त्यावेळेला सगळी प्रजा म्हणजे जनता प्रभू रामचंद्रांना वाट लावण्यासाठी गेली. मग वाट लावण्यासाठी गेलेली असताना प्रभू रामचंद्र सगळ्या जनतेला म्हटले की तुम्ही आता सगळे स्त्री पुरुष वापस जावा म्हटले, आणि मी चौदा वर्ष वनवास करून येतो. मग प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासाला गेले, तिथून सगळे वापस निघून गेले, पण हिजडा मात्र चौदा वर्ष प्रभू रामचंद्राची ज्या ठिकाणी सगळी प्रजा जमली होती त्याच ठिकाणी वाट बघत बसलेले होते. जेव्हा प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वा वनवास करून वापस आले तर तो हिजडा तिथंच बसलेला होता. मग प्रभू रामचंद्राने त्यावेळेला वरदान दिलं की तू जी माझी चौदा वर्ष वाट बघितलीच एका ठिकाणी थांबून, ती कधीच वाया जाणार नाही. जो कोणी तुझा आशीर्वाद घेईल त्याचं सगळं भरभराटी होईल, धन दौलत संतती सगळं त्याला प्राप्त होईल, आयुष्यात येणारे सगळे संकट दूर होतील. म्हणून काही लोक जे हिजडे लोकांना कमी समजतात ना, तर बिलकुल कमी समजू नका, त्यांना कधी छेडू नका, त्रास देऊ नका, त्यांचे आशीर्वाद घ्या, कारण त्यांचा आशीर्वाद आपलं आयुष्य बदलू शकतो.